एलओसी ओलांडलेल्या नागपूरच्या महिलेचा आता छडा लागलेला आहे आणि नागपूरमधील ही महिला बीएसएफच्या ताब्यात आता तिला देण्यात आलेला आहे. महिलेच्या सोशल मीडियावरील चॅटिंगचा सध्या तपास होत आहे आणि काश्मीरला फिरायला जाते असं सांगत ही महिला एलओसीच्या पलीकडे गेली होती. पाकिस्तानच्या काही अधिकाऱ्यांनी या महिलेला बीएसएफच्या जवानांकडे सुपूर्द केलं.
Nagpur पोलिसांना काही दिवसापूर्वी कारगिल पोलिसांनी एक माहिती दिली होती की कपिलनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारी एक सुनीता जामगडे नावाची महिला आहे, त्यांचा मुलगा तिथे त्यांना एका लॉजवर मिळून आला, 12 वर्षाचा मुलगा, आणि त्यांनी अशी माहिती दिली की तो त्याच्या आईसोबत आला होता तिथे, परंतु त्याची आई बॉर्डर क्रॉस करून त्या साईडला गेली. 2 दिवसापूर्वी आपल्याला अमृतसर पोलिसांकडून अशी माहिती मिळाली की त्यांना पाकिस्तान ऑथॉरिटीजने त्या महिलेला इकडे बीएसएफच्या कस्टडीमध्ये हँडओव्हर केलेलं आहे. अमृतसर पोलिसांनी माहिती दिली. त्यानंतर आपण इथून कपिलनगर पोलीस स्टेशनमधून एक अधिकारी आणि 2 महिला यांची टीम रवाना केलेली आहे. ते आज तिथे पोहोचतील.